नर्मदे हर. सकाळ सकाळ मंडला येथील रपटा घाट जवळच असलेल्या
सिद्धघाट रेवा दरबार. साधारण सकाळचे सात वाजून वीस मिनटं.
सिद्धनाथ घाटावर रात्री मुक्कामाला होतो. अत्यंत सुंदर असे हे स्थळ आहे. सकाळी उठल्या उठल्या मैयाचे दर्शन
रात्री येथेच विश्रामासाठी होतो.
एक सुंदर अनुभूती. सकाळ सकाळ मैयाच्या पाण्यामध्ये स्नान वगैरे केले, पूजा अर्चना उरकली आणि आपल्या अडुसष्टव्या दिवसाला सुरुवात केली. ती सकाळी साधारण सात साडेसात वाजल्याच्या सुमारास. काही वेळ शहराच्या रस्त्यांमधून चालून चालून झाल्यानंतर एका डांबरी रस्त्यावर येऊन पोहोचलो. सकाळची कोवळी ऊने घेत घेत पुढे चालू होतो. एका चौकामध्ये एका बाबाजींनी सकाळ सकाळ चहाची प्रसादी दिली आणि सोबत बटाटावडाही खाऊ घातला. तेवढ्या ह्याच्यावर पुढे निघालो. वाटेत एका ठिकाणी एक मारुती व्हॅन येऊन थांबली. त्यांनी चहा दिला आणि रस्त्यामध्येच तो चहाची प्रसादी ग्रहण करून पुन्हा पुढे चालायला सुरुवात केली. रस्ता हा एका जंगलामधून जात होता. त्या जंगलामधून हळूहळू आपलं मैयाचे नामस्मरण करत करत चालू लागलो. अत्यंत सुंदर असा रस्ता होता. आजूबाजूला विस्तीर्ण असे जंगल होते. मध्येच गोमातेचे असे कळपही दिसायला लागले होते. त्यामुळे अगदी आनंदात मैयाचे स्मरण करत मी आणि माझ्यासोबत असलेली मैया आम्ही दोघेच या रस्त्याने चाललो होतो. दुपारच्या प्रसादीसाठी गुरुधाम वैष्णव आश्रम येथे येऊन पोहोचलो. हे मैयाच्या किनाऱ्यावरच अत्यंत सुंदर आश्रम होते.
नहीं नहीं नहीं, ये खाली मैया का ले रहा हूँ, बाकी नहीं कुछ ले रहे.
येथे बाबाजींनी दुपारच्या प्रसादीसाठी थांबवले आणि दुपारचे प्रसादी ग्रहण करून साधारण दोनच्या सुमारास मी येथून पुन्हा चालायला सुरुवात केली. काही वेळानंतर हाच रस्ता एका ठिकाणी संपला आणि मैयाच्या किनाऱ्यावर घेऊन गेला. तेथून पुढे मैयाच्या किनाऱ्यावर चालायचे होते. वाटेत अनेक सेवेकरी भेटत होते, चहाची त्याची प्रसादी देत होते. इथून पुढे मैयाच्या किनाऱ्यावरून साधारण तीन किलोमीटर अंतर चालावे लागणार होते. अगदी आनंदात सायंकाळचे साधारण साडेतीन चार वाजले असावेत. एका तासाच्या अंतरात आपण येथे पोहोचणार आपण आश्रमामध्ये पोहोचणार होतो.
साधारण पाच वाजता महादेव मंदिर, भरतजी यांचे आश्रम येथे येऊन पोहोचलो. अत्यंत सुंदर असे आश्रम होते. मैयाच्याच किनाऱ्यावर असल्यामुळे अगदी विलोभनीय होते. येथेच रात्रीची मुक्कामी केली. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत तुम्ही आपले व्हिडिओ इतरांना शेअर करत चला, जेणेकरून इतरांनाही परिक्रमेबद्दल माहिती होईल. आणि व्हिडिओ पाहणाऱ्यांनी कमेंट बॉक्समध्ये नर्मदे हर लिहायला विसरू नका, जेणेकरून तुम्ही हा व्हिडिओ पाहिला हे आमच्या लक्षात राहील. भेटूया मग आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. कालचा आश्रम मुक्कामाचा तो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. नर्मदे हर.